नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. मित्रांनो, आज एक महत्त्वाची गोष्ट तुमच्यापुढे मांडणार आहे. मित्रांनो, काही वारकरी वारीमध्ये भजन वगैरे म्हणत असताना त्यांना मज्जाव केला गेला आणि मारहाणही केली गेली. मित्रांनो, आज मी व्यक्त करणार आहे. मित्रांनो, यासाठी जे दोषी आहेत ते समाजकंटक आहेत. समाजकंटक जे कुणाचेच नसतात, ना कोणत्या धर्माचे, ना कोणत्या जातीचे, ना कोणत्याही गट, संघटना, पक्षाचे. समाजकंटक हा नेहमी समाजाचा शत्रू आहे. त्यामुळे कोणत्याही जातीपाती आणि धर्माचा तिरस्कार करू नका. मी महाराष्ट्र शासनाला विनंती करीत आहे की आतापर्यंत जे झालं ते झालं, यापुढे समाजातील गरीब, भोळ्या भाबड्या, चांगल्या गुणांच्या माणसांवर अन्याय झाला तर सोडू नका आणि गयही करू नका. ज्याप्रमाणे व्हिडिओ पुरावे येतात त्याप्रमाणे समाजकंटकावर दंडात्मक आणि शासनात्मक कारवाई करण्यात यावी. मित्रांनो, ज्याप्रमाणे एखादा माणूस स्वतःच्या आई, बहीण, मुलगी यांच्यावर अत्याचार करत असेल तर आपण फक्त त्या माणसाला दोषी मानतो, बरोबर ना? त्याचप्रमाणे आता जे गुन्हा करेल, अत्याचार करेल त्याला सजा आणि दंड मिळेल, कारण तो जो गुन्हेगार आहे म्हणून आपण संपूर्ण मनुष्य जातीला गुन्हेगार मानत नाही ना. त्याचप्रमाणे समाजकंटक हा समाजकंटक आहे, त्याचा कोणताही जाती, धर्म, पक्ष, संघटना याच्याशी संबंध नाही. ज्याप्रमाणे एखादा स्वयंपाकी तांदळाचा भात करत असेल आणि भात कच्चा राहिला तर त्यात आपण तांदळाला नावे न ठेवता त्या स्वयंपाकाने पाणी कमी घातले तर नाही ना याचा विचार करतो. त्याचप्रमाणे जे समाजकंटक आहेत त्याला तुडवायला माझ्या आदेशाची वाट पाहू नका, माझे व्हिडिओ येण्याची वाट पाहू नका. सामाजिक अपराध करणाऱ्यांना भर रस्त्यात तुडवा, मग तो कोणी का असेना, पण आधी तसे पुरावे पाहावा, नाहीतर प्रकरण तुमच्या अंगावर शेकायचं. मित्रांनो, आज आपण या महाराष्ट्रात जन्मलो, या महाराष्ट्राचा आपल्याला अभिमान आहे, पण जे परप्रांतीय परराज्यातून आले आहेत त्यांना त्यांच्या राज्याचा अभिमान आहे हेच ठाऊक नाही, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये ते कसे होतील बरं? म्हणून असे जे परप्रांतीय आपल्या आगरी कोळी आदिवासी बांधवांवर अत्याचार करत असतील तर त्यांना तत्काळ त्यांच्यावर धावून जावा आणि परप्रांतीयांना तुडवा. आज काही परप्रांतीयांनी माझ्याच आगरी कोळी आदिवासी बांधवांच्या जमिनी, शेती हडपून त्यांना मारहाण केली आहे आणि करत आहेत. तुम्ही एकजूट व्हा, अन्याय सहन करू नका, कारण ही वेळ तुमच्यावर सुद्धा येऊ शकते. माझी महाराष्ट्र पोलिसांना विनंती आहे, जर महाराष्ट्राच्या मातीत महारा महाराष्ट्रातील माणसांवर अत्याचार होत असतील तर तुम्हीच न्याय द्या. सत्यमेव जयते. जय हिंद, जय महाराष्ट्र राज्य. सदरक्षणाय खल निग्रहणाय. जय महाराष्ट्र. धन्यवाद.